मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार दरमहा दीड हजार रुपये देणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व महिला ज्यांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षे आहे त्या सर्व महिला या योजनेसाठी अर्ज करू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. अगदी रांगा लावून महिलांनी या योजनेचा फॉर्म भरला. एकवीस ते पासष्ट वयापर्यंतच्या सर्व महिलांना शासनाकडून प्रतिमहा दीड हजार रुपये देण्यात येत आहेत. हे पैसे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. परंतु अशा काही महिला आहेत ज्यांना थेट चार हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळू शकतो. माझी लाडकी बहीण योजनेसाठी याआधी ॲप आणि ऑनलाईन अर्ज करता येत होते, परंतु आता सरकारने ही सेवा बंद केली आहे. त्याऐवजी अंगणवाडी सेविकांकडे ऑफलाईन अर्ज करावा लागणार आहे. याच योजनेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी मोठी घोषणा केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार दरमहा दीड हजार रुपये देणार आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व पात्र महिलांना दोन हप्ते जोडून तीन हजार रुपये पाठवण्यात आले. तरी अजून अशा महिला आहेत ज्यांनी या योजनेसाठी अर्ज केला नसेल किंवा अर्ज करून पाहिला आणि दुसरा हप्ता मिळाला नसेल त्यांना एकत्रित चार हजार पाचशे रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. या योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख एकतीस जुलै होती, परंतु नंतर वाढता प्रतिसाद पाहता सरकारने मुदत वाढवली होती, ती आता एकतीस सप्टेंबर करण्यात आली आहे. ज्या बहिणी आजपर्यंत या योजनेसाठी अर्ज करू शकल्या नाही तर अशा महिलांना अजूनही अर्ज करण्याची मोठी संधी आहे. तुम्हाला आधीचे दोन हप्ते मिळाले नसतील तर तुम्हाला थेट चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व महिला ज्यांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षे आहे त्या सर्व महिला या योजनेसाठी अर्ज करू शकता. एका कुटुंबातील एकच अविवाहित बहीण अर्ज करू शकते. विवाहित बहिणी, घटस्फोटित विधवा महिला देखील या योजनेसाठी अर्ज करू शकता. सर्व बहिणींचे वार्षिक उत्पन्न दोन दशांश पन्नास लाख रुपयांपेक्षा कमी असावे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्व बहिणींना आधार कार्ड असणं आवश्यक आहे. यासोबत बहिणीचे शिधापत्रिका, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र यापैकी एक. ज्या विवाहित महिलांचे नाव शिधापत्रिकेवर नाही आणि नवविवाहित आहे त्या उत्पन्नाच्या पुराव्याच्या जागी पतीची शिधापत्रिका सादर करू शकता. यासोबत आधाराशी जोडलेले बँक खाते द्यावे लागेल. सर्वांना सोबत हमीपत्र आणि फोटो द्यावा लागेल.